सोलापूर दक्षिण विभाग वाहतूक पोलिसांच्या वागणुकीमुळे बाजारपेठेवर विपरीत परिणाम सोलापूर शहरात मराठवाडा आणि शेजारील कर्नाटकातील जिल्ह्यांसाठी सोलापूर हे मोठे व्यापारी केंद्र आहे या शहरात व्यापारी आणि ग्राहक खास गाडीने येऊन चादर भुसारमाल कपडे सोने चांदीचे दागिने खरेदी करतात पण येताना त्यांची सोलापूर वाहतूक पोलिसांकडून अडवणूक होते याचा आम्हाला त्रास होत असल्याचे बाहेरील व्यापाऱ्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले दरम्यान देवदर्शनासाठी येणारे भाविकही आपल्या गावी परतताना सोलापूरला टाळून जातात यामुळे येथील बाजारपेठेवर विपरीत परिणाम होत आहे सोलापूर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना व्यापाऱ्यांकडून विनंती आहे वाहतूक शिस्त बरोबरच दक्षिण विभागीय वाहतूक पोलिसांना चेरीमेरींवर नियंत्रण आणून शिस्त लावण्याची गरज असल्याचे व्यापाऱ्यांमधून बोलले जात आहे काही व्यापारी आणि ग्राहकांनी नाव जाहीर न करण्याच्या अटीवर सांगितले की आता आम्ही सोलापुरात येऊन खरेदी करावी का याचा विचार करतोय गाडीतून येताना सर्व कागदपत्रे जवळ असली तरी विजापूर रोड सात रस्ता देगाव रोड भैया चौक सोलापूर एसटी स्टँड पुणे नाका बाळे रोड अवंतीनगर या प्रमुख रस्त्यावर आमची वाहतूक पोलिसांकडून अडवणूक केली जाते पण जर चुकून एखादे कागदपत्र नसेल तर होणाऱ्या त्रासाला मर्यादाच नसते सकाळी सोलापुरात येऊन सायंकाळी गाडीत माल घेऊन जात असताना सर्वाधिक भीती वाटते कारण गाडीमध्ये किमती वस्तू असतात या स्थितीत गाडी अडवली की आमच्या शहराला पोहोचायला उशीर होतो मार्गात असताना कुठे चोरांनी अडवले तर होणाऱ्या नुकसानीला जबाबदार कोण असा सवाल त्यांनी उपस्थित केला एका व्यापाराने सांगितले की मी तेरा मेल रहिवासी आहे माझा कपड्याचा व्यवसाय आहे मी खरेदीसाठी महिन्यातून एकदा माझ्या खासगी वाहनातून सोलापुरात येत असतो येताना मला विजापूर नाका रोडवर अनेक वेळा अडवण्यात आले होते कागदपत्रांची मागणी केली लायसन्स विचारले पीयूसी आहे का हेही विचारले जाते मी सोलापूरला येताना आता सर्व कागदपत्रे घेऊनच येत असतो मात्र काही कारण सांगून वाहतूक शाखेचे पोलीस आम्हाला पावती करण्यास सांगतात आम्ही धंदेवाईक माणसे आहोत या मदे न पडता सरळ दंडाची पावती घेतो आणि निघून जातो काही वेळेस दंडाची पावतीही दिली जात नाही खरेदी करतो आणि पुन्हा आमच्या गावी निघून जातो वाईट वाटते वाट मात्र आम्ही सांगणार कोणाला अशी खंत एका व्यापाऱ्याने व्यक्त केली सर्व काही नियमात असतानाही आमच्याकडून दंड घेतला जातो आमचा नाईलाच असतो शेटजी आता तुमच्यापर्यंत आलो आहोत आम्हाला विनाकारण दंड लावण्यात आला आहे आता खरेदीमध्ये आम्हाला सूट द्या नाही तर पुढच्या वेळी आम्ही सोलापूरला येणार नाही दुसरी बाजारपेठ शोधतो असे बाजारपेठेतील व्यापारी दुकानदारास बोलतात अशी माहिती एका प्रसिद्ध कापड व्यापारी यांनी माध्यमांशी बोलून खंत व्यक्त केले माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार साहेब यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन दक्षिण विभाग वाहतूक शाखे अवैध कारभारावर नियंत्रण आणावे अशी मागणी सर्वसामान्य व्यापारातून व्यक्त होत आहे